तर आज मी बनवली ओव्हनमध्ये आंबापोली. गाईज तर ही बघा, या भांड्यामध्ये पण प्युरी आहे आणि इथे पण आंब्याचा पल्प आहे. आणि बघा किती जास्त आंब्याचा पल्प निघलाय. इथे थोडीशी साराने आईस्क्रीम सुद्धा बनवायला ठेवलंय.
कुठलं ते?
हा बघ जिवंत आहे.
अरे ते ठेव, चावल हो.
चावतं.
कुठलं काय हा यांचं काय कोलबीना ते यांचा काय आहे सांग.
नमस्ते, मी साक्षी मोहिते आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गाईज तर मी बघा सायकल घेऊन बीचवर चालले. इकडे बघा किती साऱ्या चिमण्या आल्यात. सकाळी सकाळी उठलो ना तर यांना बघायला भेटतं. आणि हे बघा किती भारी झालंय. इथे बघा सायकल खाली काढली आणि मॅडम रेडी झाले. पिंकी, दुसऱ्या तुझ्या फ्रेंड्स कुठे आहेत? गाईज आज भैरी आणि काली पण आहे का बघते, त्या असतील तर त्या पण सोबत येतील. शोधूयात कुठे आहेत त्या. नाही आहे तिथे त्या, कुठे गेल्यात काय. हे बघा <laughs> कसल्या स्पीडने दोघी धावत आल्या आहेत. चला चला भांडणं नका करू. इथे दुसरे कुत्रे आहेत ना, त्यांच्यासोबत भांडणं चालू करतात. चलो चलो चलो, कम ऑन. आणि गाईज हे बघा किती भारी वाटतंय ना इथून जाताना. गाईज हे बघा पिंकी आली, बट भैरी बघा तिथेच थांबली. भैरी ना कधी पण कुठे गेलो तर तिच्या लिमिट्स असतात, ती जास्त लांब सोबत येत नाही. तर एकदा ना मी पिंकीला आणि भैरीला दोघींना शेतावर घेऊन चाललेलो आणि पिंकीच फक्त शेतापर्यंत पोहोचली, कारण आमचं शेत दुसऱ्या गावात होता. तर दुसऱ्या गावात गेलो त्याच्यामुळे भैरी सोबत आली नाही, ती फिरून रिटर्न घरी गेली, बट पिंकी पूर्ण घरी आलेली. सो पिंकी ना जिथे पण जाऊ ना सोबत नेऊ तर ती सोबत येते. चला. वाव.
हे कुत्रे आम्हाला बीचवर जाऊनच नाही देत आणि आता आम्ही इथून सरळ चाललोय तरी पण जाऊन नाही देत आम्हाला. गाईस तर मेडिटेशन करून झालं आणि थोडीशी एक्सरसाइज सुद्धा केली. तर आता आठ वाजायला आलेत, सेवन फिफ्टी झालेत. तर फटाफट घरी जाते, फ्रेश वगैरे होते, खाऊन पिऊन घेते आणि त्यांच्यानंतर तुमच्यासोबत बोलते. गाईस तर जस्ट घरी पोहोचते आणि आल्या आल्या सायकल धुवायला घेतलंय. ही बघा, ही बघा घरातून आली. ये चल ये. आता मम्मी बघा जेवायसाठी कोलबी आणि चिंबोरी घेते.
अरे कुठलं देऊ?
हा बघ जिवंत आहे.
अरे ते ठेव, चावल हो.
चावतं
कुठलं देऊ तुला कोणी? हा हिचं काय?
उई.
ती कोलबीनं ते यांचं काय सांग, ऐकू दे. दे टेन्शन जास्त नाही मला.
आज जेवायला बघा मस्त चिंबोरी येईल. नाही काय बोलतो त्याला, हा मोऱ्या.
मोर्या.
गाईस ते बघा बारा वाजलेत आणि इथं आम्ही ना आंब्यांची कामगिरी काढले. इथं माझी आत्या पण आले, ही बघा सारा पण आले. सारा इकडं बघ, मम्मी पण आहे आणि आम्ही बनवणार आहोत आंब्याची आईस्क्रीम बनवणार आहोत आणि
होय साक्षी ब्लॉक मध्ये आणि ते बघ तिकडे बघ, नंतर ब्लॉक कर.
बघतय बघतय आणि आंब्याचा ज्यूस बनवणार आहोत.
आईस्क्रीम नाही बनवणार.
आईस्क्रीम पण बनवायची हाय. इकडं बघ तू.
आणि काय मागतं काय मातर मागतं मातर मातर मागतं पायाखालीचा नांद गो, पायाखालीचा नांद.
गाईज तर ही बघा, या भांड्यामध्ये पण प्युरी आहे आणि इथे पण आंब्याचा पल्प आहे. आणि बघा किती जास्त आंब्याचा पल्प निघलाय. इथे थोडीशी साराने आईस्क्रीमसुद्धा बनवायला ठेवलं आहे. आणि आता माझा विचार चालला आहे की आंबापोली बनवायची आहे, पण आज ऊन नाही आहे ना बाहेर, तर विचार चालला आहे की आज ओव्हनचा यूज करू, कारण मी व्हिडिओ बघितली होती की ओव्हनमध्ये असा फ्रूट लेदर बनवतात, तर आज मी ते ट्राय करणार आहे. बघूयात सक्सेसफुल झाला तर तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. तेल लावून घेते ज्याने आंबापोली पटकन इझिली बाहेर निघेल. गाईज ही जर आंबापोली सक्सेसफुल झाली ना, मी तुम्हाला सांगू या अर्ध्या पल्पची मी आंबापोलीच बनवून ठेवेन. ज्यूस पिण्यापेक्षा पावसाळ्यामध्ये आंबापोली खायला खूप मजा येते. कोणाकोणाची आंबापोली फेवरेट आहे कमेंट करून सांगा लवकर. हे आंबे बघा किती मोठे आहेत. तर चला आता मी ह्याच्यामध्ये पल्प टाकते. आणि हा डायरेक्ट आंब्याचा पल्प काढलाय, त्याच्यात मी साखर वगैरे काहीच ॲड नाही केलंय. ही आंबापोली ना अशी टॅप टॅप करायला लागते, म्हणजे हे बघा हे बबल्स निघतात ना, ते बबल्स निघायला लागतात, ह्याच्यात एअर राहून नाही जमत. स्प्रेड करते evenly. Guys so finally I am so excited. हे बघा वन सेवन्टी दोन्हीकडून ठेवलं आहे टेम्परेचर आणि टायमिंग ठेवलं आहे फोर्टी मिनिट्स. गाईज स्टार्ट झालेलं आहे, आता आपण चाळीस मिनिटांनी. गाईज तर आता खूप वेळ झाला आहे आणि मला असं वाटतं ती करपले थोडीशी. बघूयात आता काढून बघते आंबापोली. ओव्हन मी बंद केलं आहे सध्या. आता हिला उलटा करून बघायला लागेल उलटते का. हे बघा, पण ओली आहे म्हणून मला वाटते ती आता उलटी होणार नाही. ही बघा वरतून सुकले बट खालून तशीच ओली आहे. तर आता बघते थोडा टाइम असंच ठेवून सुटते का ती, बघूयात. आता थोडा वेळ वेट करूयात आणि जे पण होईल ते तुम्हाला दाखवेन. फ्रेंड्स तर ही बघा खूप छानशी अशी माझी आंबापोली बनवून रेडी झालेली आहे. तर आता आंबापोलीसाठी उन्हाची काहीच गरज नाही. तुमच्याकडे ओव्हन असेल तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा आंबापोली बनवू शकता.
मी आंबापोळी बनवताना एक गोष्ट नोटीस केली की मी टेम्परेचर जास्त ठेवला होता. तर तुम्ही कधी ओव्हनमध्ये आंबापोळी बनवत असाल ना तर एकदम लोवाला टेम्परेचर ठेवा आणि ट्वेंटी मिनिट्ससाठीच आंबापोळी ओव्हनमध्ये ठेवा आणि त्याच्यानंतर ट्वेंटी मिनिट्सनंतर तिला पुन्हा बाहेर काढून गार करा. आणि जर ती कच्ची असेल तर अजून ट्वेंटी मिनिट्स किंवा टेन मिनिट्स ठेवू शकता, कारण की मी एकदाच फोर्टी मिनिट्स ठेवली होती तर त्याच्यामुळे ती वरतूनच शिजली, खालतून थोडी कच्ची राहिली होती. फ्रेंड्स, तर हा होता माझा आजचा Blog. होप तुम्हाला आवडला असेल. Blog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा Blog मी इथेच एंड करते. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.